एक असा तरुण जो न्यायालयात शिरस्तेदाराची नोकरी करत शिक्षण करतो, BA pass होतो, पुण्यात कायद्याचं शिक्षण घेतो. ते करत असताना पोलीस उपनिरीक्षक पदाची मुलाखत देतो, पास होतो आणि पोलीस सेवेत रुजू होतो. काही वर्षे मुंबईच्या CID विभागात काम करतो आणि अचानक नोकरीचा राजीनामा देऊन राजकारणात प्रवेश करतो. नंतर तीच व्यक्ती आमदार होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कारभार सांभाळू लागते. ती व्यक्ती 6.5 वर्षे केंद्रीय ऊर्जा मंत्री पदावर राहते, महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून सलग 9 वेळा अर्थसंकल्पही मांडते, आंध्र प्रदेशाचे राज्यपाल पदही सांभाळते आणि डॉक्टर मनमोहन सिंह यांच्या मंत्रिमंडळात गृहमंत्री म्हणून कारभार पाहू लागते. असा सगळ्यात तगडा अनुभव असतानाही त्या व्यक्तीचा लोकसभा निवडणुकीत पराभव होतो. माझी ही शेवटची निवडणूक आहे असं सांगूनही जनतेनं त्या व्यक्तीला मतदान केलं नाही. आयुष्यभर मेहनत घेऊन उभा केलेला गड एका निवडणुकीत आपल्या हातातून निसटतो. हे जितकं बोलायला सोपं आहे तितकंच ते अनुभवायला जड आहे. हे नेमकं का घडतं, बालेकिल्ला हातातून का निसटतो, आता त्या बालेकिल्ल्याचं गणित कसं आहे हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगाव बत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्या लोकसभांचं गणित सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मंडळी, ज्या व्यक्तीचा इतिहास तुम्ही ऐकलात ते आहेत काँग्रेसचे बडे नेते सुशीलकुमार शिंदे. 1998, 99 आणि 2009 मध्ये सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं. मात्र 2004, 2014 आणि 2019 मध्ये शिंदे घराण्याचा पराभव झाला. 2004 मध्ये सुशीलकुमार शिंदेच्या पत्नी उज्ज्वलाताई शिंदेचा पराभव भाजपच्या सुभाष देशमुखांनी केला. 2014 मध्ये सुशीलकुमार शिंदेचा पराभव भाजपचे नवखे उमेदवार शरद बनसोडेंनी केला. तर 2019 मध्ये सुशीलकुमार शिंदेचा पराभव भाजपच्या जयसिद्धेश्वर महास्वामींनी केला. पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेसचा दलित चेहरा म्हणून शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं, त्याचा अनेकदा काँग्रेसला फायदाही झाला. मात्र मोदी लाटेत सुशीलकुमार शिंदेंना आपला गड राखता आला नाही. इथे एक गोष्ट तुम्हाला माहिती करून घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे ही आपली शेवटची निवडणूक असल्याचं सुशीलकुमार शिंदे यांनी 2019 मध्ये क्लिअर केलं होतं. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ते उतरणार नाहीत हे कन्फर्म आहे. आता शिंदे मैदानात नाहीत म्हटल्यावर कोण असेल तर त्यांची मुलगी प्रणिती शिंदे. 2009 ते 14, 14 ते 19 आणि 19 ते आतापर्यंत सोलापूर मध्यच्या प्रणिती शिंदे आमदार आहेत. 2021 पासून राज्याच्या काँग्रेस समितीच्या कार्यकारी अध्यक्ष आहेत, तर केरळ काँग्रेस समितीच्या विधानसभा निवडणुकीसाठीच्या स्क्रीनिंग समितीच्या सदस्य आहेत. विरोधी असो की मित्रपक्ष, ज्या नेत्याचं पटत नाही त्या नेत्याला सरळ भिडणं अशी प्रणिती शिंदेची ओळख झाली आहे. याच प्रणिती शिंदेंना काही दिवसांपूर्वी भाजपकडून ऑफर आली होती अशी माहिती स्वतः सुशीलकुमार शिंदेंनी दिली आहे. ती ऑफर आपण धुडकावल्याचं दोघा बाप लेकींनी क्लिअर केलं. पण राजकारणात कधीही काही होऊ शकतं हे इथं विसरून चालणार नाही. आता भाजपचा विषय निघालाय म्हटल्यावर त्यांचा प्लॅन देखील नजरेखालून टाकणं महत्त्वाचं आहे, कारण महायुतीमध्ये हा गड भाजपकडेच जाऊ शकतो. भाजपचे जयसिद्धेश्वर महास्वामी हे सोलापूरचे सध्याचे खासदार आहेत. मात्र गेल्या 5 वर्षात म्हणावा तितका रिझल्ट नसल्यामुळे यंदा महास्वामींना तिकीट मिळण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे या मतदारसंघात नव्या चेहऱ्याच्या शोधात भाजप असल्याच्या चर्चा आहेत. याच जागेवर शिंदे कुटुंब आपल्यासोबत आलं तर वन साइड मतदारसंघ जिंकू शकतो असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्याबद्दल अजून एक गोष्ट, जाणून घेणं गरजेचे आहे, ती म्हणजे त्यांचं जात प्रमाणपत्र. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 1982 सालचा बेडा जंगम जातीचा दाखला महास्वामींनी सादर केला होता. हा दाखला बोगस असल्याची तक्रार प्रमोद गायकवाड, मिलिंद मुळे, विनायक कंडकुरे यांनी केली होती. त्यावर सोलापूर जिल्हा जात पडताळणी कार्यालयात सुनावणी झाली. महास्वामींनी निवडणुकीसाठी सादर केलेला जातीचा दाखला अवैध असल्याचा निर्वाळा यावेळी देण्यात आला. तसेच कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना महास्वामींचे बेडा जंगम या जातीचे बनावट जात प्रमाणपत्र जप्त करण्याचे आदेशही समितीने दिले होते. त्यानंतर हे प्रकरण उच्च न्यायालयात गेलं आणि उच्च न्यायालयाने पुन्हा जिल्हा जात पडताळणी विभागाला तपासणी करण्याचे आदेश दिले. या सगळ्या प्रकरणानंतर महास्वामींना यंदाच्या निवडणुकीत संधी मिळण्याची शक्यता फार कमी आहे. आता भाजपचा विचार केल्यास माळशिरसचे आमदार राम सातपुतेंनी लोकसभेसाठी तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. जर कोणता चेहरा मिळाला नाही तर भाजपकडून SC प्रवर्गातून येणाऱ्या राम सातपुतेंना संधी मिळू शकते. या मतदारसंघातलं 2019च्या लोकसभेचं गणित कसं होतं त्यावरही एक नजर टाकू. वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरल्यामुळे भाजपचा फायदा झाला होता. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकरांना 3 नंबरची म्हणजेच 1,70,000 मते मिळाली होती. काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदेंना 2 नंबरची म्हणजेच 3,66,377 मते मिळाली होती. तर भाजपच्या जयसिद्धेश्वर महास्वामींना 5,24,958 मते मिळाली होती. इथे इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की प्रकाश आंबेडकर आणि सुशीलकुमार शिंदे हे एकमेकांच्या विरोधात होते. जर या दोघांच्या मतांची बेरीज केली तर ती जाते 5,36,377 इतकी, म्हणजेच भाजपपेक्षा हे दोघे वरचढ ठरतात. आता हेच दोघे एकत्र येण्याच्या चर्चा आहेत. जर प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये आले तर साहजिकच काँग्रेसच्या उमेदवाराला ते पाठिंबा देतील. परिणामी भाजपला हा गड जड जाऊ शकतो. सोलापूर लोकसभा मतदारसंघात विधानसभा मतदारसंघाचं गणित कसं आहे त्यावरही एक नजर टाकू. मोहोळचे आमदार आहेत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील यशवंत माने. सोलापूर मध्यचे आमदार आहेत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे. सोलापूर उत्तरचे आमदार आहेत भाजपचे विजयकुमार देशमुख. अक्कलकोटचे आमदार आहेत भाजपचे सचिन कल्याण शेट्टी. सोलापूर दक्षिणचे आमदार आहेत भाजपचे सुभाष देशमुख. पंढरपूरचे आमदार आहेत भाजपचे समाधान आवताडे. या मतदारसंघात सरळ सरळ स्कोर होतोय भाजपचे 4 आमदार, काँग्रेसचे 1 आमदार आणि अजित पवार गटाचे 1 आमदार, म्हणजेच महायुतीचे 5 आमदार आणि महाविकास आघाडीचा फक्त 1 आमदार. आता थोडं सोलापूर लोकसभा मतदारसंघात जातीय, भाषीय आणि धार्मिक गणित कसं आहे त्यावर एक नजर टाकू. करमाळा तालुक्यात मराठा समाज सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ धनगर, माळी, मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याक समाज आहे. पंढरपूरमध्ये मराठा समाज सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ धनगर, मागासवर्गीय, मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याक समाज जास्त आहे. सांगोला तालुक्यात धनगर समाज सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ मराठा, लिंगायत आणि मुस्लिम समाज आहे. माळशिरसमध्ये धनगर समाज सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ माळी, मराठा, मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याक समाज जास्त आहे. उत्तर सोलापूरमध्ये मराठा समाज सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ धनगर, मुस्लिम, माळी, लिंगायत आणि मागासवर्गीयांची संख्या जास्त आहे. दक्षिण सोलापूरमध्ये लिंगायत समाज सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ धनगर, मुस्लिम आणि मराठा समाजाची संख्या आहे. बार्शीमध्ये मराठा समाज सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ वंजारी, मुस्लिम, धनगर, माळी समाजाची मते आहेत.
मंगळवेढा तालुक्यात मराठा समाज सर्वाधिक आहे आणि त्या पाठोपाठ धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाज आहे. मोहोळमध्ये मराठा समाज सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ धनगर, मुस्लिम, माळी, लिंगायत आणि मागासवर्गीयांची संख्या आहे. अक्कलकोट तालुक्यात लिंगायत समाज सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ मुस्लिम आणि मागासवर्गीय समाजाची संख्या जास्त आहे. अशा सगळ्या अनालिसिस नंतर सारांश सांगायचा झाल्यास या मतदारसंघात महाविकास आघाडीतील ठाकरेंच्या शिवसेनेची, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची म्हणावी तितकी ताकद नसल्याने एकटा शिंदे बापलेकीवर सगळी जबाबदारी असणार आहे. अख्ख्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे हा एकमेव चेहरा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. मग पक्ष कोणताही असेल, काँग्रेस असो की भाजप, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि आमच्या lagav batti या चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.